बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या वतीने आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे आज या हळद गावामध्ये नवे हवन आताच नुकतेच पार पडले, तरी त्या निमित्ताने या चर्चा बैठक घेण्यात आली आहे. तरी आजच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांची लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष साहेब यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच तसेच आजच्या चर्चा बैठकीचे संचालक यांना माझा नमस्कार. आणि बसलेले सेवक सेवकीन आणि बाहेरगावून आलेले सेवक या सर्वांना माझा नमस्कार. पहा, आता सोनवानीबाईंनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं आहे. आपण या मार्गामध्ये आल्यावर बाबांनी तत्व, शब्द आणि नियमाचे आपल्याला पालन करायचं सांगितलं आहे. बाबांनी आपल्या जीवनामध्ये खूप असे परिश्रम घेतले आणि या दैवी शक्ती प्राप्त केली. आणि दैवी शक्ती प्राप्त केली तर हे दैवी शक्ती त्यांनी आपल्या कुटुंबापुरतीच ठेवली नाही, तर या दैवी शक्तीचा या गरीब लोकांना सुद्धा फायदा व्हावा म्हणून त्यांनी या दैवी शक्तीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी गावोगावी दौरे काढले, चर्चा बैठकी घेतल्या, कार्यक्रम केले, जेणेकरून या मानव धर्माचा आणि या दैवी शक्तीचा प्रसार आणि प्रसार व्हावा म्हणून सन्या या मार्गामध्ये कोणताही सेवक गरीब आणि दुःखी कधी राहू शकत नाही. तो राहील तर आपल्या कर्माने, कारण की बाबांनी आपल्याला चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम दिले आहे. या पाच नियमामध्ये जो बी सेवक या तत्व, शब्द, नियमाचे पालन करत असेल तर तो कधीच गरीब आणि दुःखी राहू शकत नाही. खाऊन पिऊन सन्या सुखी राहू शकते, परंतु आपण या कर्माने याला यश आले नाही तर समोरची समोर पाहून, परंतु परमेश्वरानं शब्द ऐकले आणि त्या मुलीचा गोटा संडासद्वारे बाहेर काढला. पहा, अशी या परमेश्वराची कृपा आहे. म्हणून सर्व सेवकांनी बाबांनी जे तत्व शब्द नियम दिले आहेत या नियमाकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. मी सुद्धा देईल. एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.